नमस्कार, मी गौरी आणि हे आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल अ Amerikecha. बऱ्याच दिवसांनी तुमच्यासाठी एक छान व्हिडिओ आज घेऊन आलेले आहे. मागे तुम्हाला मी एकदा अ, बोलले होते, अ, कुठल्या व्हिडिओत मला आठवत नाही आहे, पण मस्तपैकी फॉल कलर्स बघायला जाणार आहोत. खरं सांगायचं तर अजूनही इथं टेम्परेचर कधी वाढतं आहे, कधी कमी होतं आहे, त्यामुळं फॉल कलर्स असे पॅचेसमध्ये येत आहेत किंवा अर्धं झाड हिरवं अ, राहिलेलं आहे, अर्धं झाड लाल होतं आहे, अशा टाईप होतं आहे. पण आम्ही एक केबिन बुक केलेली आहे आणि ती खूप आधी केली होती. पण आता बघूयात, फॉल कलर्ससाठी जरी केबिन बुक केलेली असली तरी केबिनमध्ये राहण्याची मजा खूप वेगळी असते. आम्ही याआधी दोन हजार एकवीसला साऊथ डकोटाला अशा वुडन केबिनमध्ये राहिलेलो आहे आणि त्यानंतर तीन वर्षानंतर आज हा एक्सपिरियन्स घेणार आहोत आणि अ- अर्थातच तुमच्याशी तो शेअर करायचा आहे. आमच्यासोबत आमचे दोन मित्रही आहेत, त्यांचीसुद्धा ओळख या व्हिडिओत तुम्हाला होईलच. निघूयात, उशीर होतोय, दुपारी निघतोय आत्ता आपण. शुक्रवारची दुपार आहे, शुक्रवारी राहायचं आहे आणि शनिवारी परत यायचं. चला.
किती शांत आहे आता.
जमिनीच्या लेवलला आहे.
खूप शांत आहे आणि
लेक सुपिरियर शांत नाही बघा. काय तो
हा.
तिथेच थांब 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 थांब.
इतकं ट्रॅफिक लागलं आम्हाला, त्यामुळं थोडासा उशीर झालाय, पण पोचलोय. सहा एक्केचाळीस झालेत. हे ऑफिस आहे, आम्ही तिथं रजिस्ट्रेशन करायला गेलं आहे आणि लाकूड वगैरे आपल्याला इथंच मिळतं. आपण आपल्या घरातून नाही आणू शकत. जे स्टेट पार्कची त्यांनी अ, म्हणजे ह्याच्यासाठी शेकोटीसाठी दिलेली लाकडं असतात तीच घ्यावी लागतात इथून विकत.
तुझ्या नादात मी कुठनं चाललोय?
आपल्या केबिनजवळ आत्ता आपण पोहोचलोय. त्या ऑफिसपासून दोन माईल्सवर होतं हे केबिन. आता सगळी गडबड होणार आहे, स्वयंपाक वगैरे. तर झाडांच्या मधोमध बरोबर असं ते वुडन केबिन सुंदर दिसतंय ना. मी तुम्हाला आतून सुद्धा याची एक अ, छोटीशी टूर देते. याची चावी वगैरे सगळं आतच आहे असं त्या ताईंनी सांगितलं. आपण आत जाऊन बघूयात. तर अशी ही केबिन आहे. बाहेर हा एक पॅसेज आहे मोठा. इथं आपण आपलं अ, सामान वगैरे ठेवू शकतो. जाताना आपल्याला स्वच्छ करून द्यायचं आहे केबिन, त्यामुळे झाडू वगैरे पण तिथंच आहे. आत गेल्यावर एक छोटा टेबल आणि दोन बंक बेड दिलेले आहेत त्यांनी. ही ती चावी जी मगाशी मी तुम्हाला म्हणाले. तर टोटल कॅपॅसिटी याची सिक्स पीपलची आहे आणि नव्वद डॉलर याचं भाडं आहे एका रात्रीसाठी प्लस टॅक्सेस. असे हे छान दोन बेड दिलेले आहेत आणि आपली ही जी केबिन आहे आहे ही इलेक्ट्रिक आहे. इथं फॅन आहे, हीटर आहे, त्यामुळं आपल्याला बाहेरच्या वेदरचा काही त्रास होणार नाही. थंडी असली तरीसुद्धा नाही आणि अ, उकाडा असला तरीसुद्धा त्रास होणार नाही. पडदे वगैरे खिडक्यांना मस्त लावून दिलेले आहेत त्यांनी आणि या केबिनच्या मागे सगळं जंगल आहे. मला खूप आवडलं आणि आमचा हा पहिला एक्सपिरियन्स आहे अशा स्टेट पार्कच्या केबिनमध्ये राहण्याचा.
वर मला वाटतं त्यांनी सेफ्टीसाठी इथं फायर अलार्म वगैरे सुद्धा लावलेले आहेत. कोपऱ्यात तिथे फायर एक्स एक्सटिंग्विशर ठेवलेला आहे. म्हणजे जेवढी खबरदारी घेता येईल तेवढी सगळी खबरदारी त्यांनी घेतलेली आहे. नियम लावलेले आहेत तिकडे. आणि हा फायर अलार्म, एक लाईटसुद्धा दिलेली आहे. आपण आता या रात्रीसाठी इथे असणार आहोत. आणि बाहेर त्यांनी एक रिंग फायर ग्रिल दिलेला आहे, एक बेंच दिलेला आहे. आम्ही आलो तेव्हा सूर्य मावळला होता, त्यामुळं तेवढं क्लिअर काय तर तुम्हाला म्हणजे तेवढं स्पष्ट दिसणार नाही जसं उन्हात दिसेल. आणि आत्ता इथं सगळी आमची स्वयंपाकाची तयारी सुरू आहे. ट्रॅफिकमुळं चांगलाच उशीर झाला.
इलेक्ट्रिसिटी पण आहे की आतमध्ये?
हो, मी तुम्हाला म्हणाले होते की आमच्यासोबत आमचे दोन खास मित्र आहेत या कॅम्पिंगमध्ये, अक्षय आणि गोरक्ष.
हाय, दिसतोय ना मी?
हे दोघं येस येस <laughs> आमचे खास मित्र तर आहेतच आणि चॅनलमुळे यांच्याशी एक वेगळं रिलेशन आहे. बिल्लूला इथं खूप मुलं मिळाली आहेत खेळायला, त्यामुळे तो छान रमलाय. इथं जवळच हे टॉयलेट आहे आमच्या केबिनच्या समोरच. इकडे आता दिसणार नाही अंधार तुम्हाला. इकडे केबिन, इथे टॉयलेट आणि सगळी मुलं आहेत खेळणारी.
असं असं करू ना आणि
करू शकतो, जागा नाहीये तेवढी.
हा? नाही नाही, अशी उडव ना.
I want, did you get the message from my teacher?
हम्म, हे घे.
Yes, आणि मी सांगणार बिल्वनी खूप छान डिनर केलं.
अजून लागेल. हा, देणार देणार. तुझं काम थांबू नये म्हणून.
आता लागली की फ्रीज होणार का? गुरुजी, तुम्ही सांगणार आहे, मी ऐकणार. स्टँड तेवढं बाजूला ठेवा. रात्रीचं धडकायचं कोण
हे बाहेर कोणीतरी लाईट लावली हवी.
रिफ्लेक्शन दिसते तुला.
पडदा लावून तिथे बंद करेल बाहेरची लाईट.
गाडी लॉक केली ना, नाही समजलं रात्रीची घेऊन जायची तशी.
गुड मॉर्निंग. सकाळ झाली आता, चहा वगैरे हे सगळं. आधी ब्रश करून घ्यायचंय.
नो नो.
नाही नाही, तुला तू लांब आहेस बेबी, तुला नाही द्यायचं असं.
तूच आहे अक्षय.
शेफला घ्या, हो शेफला घ्या, Assistant chef.
घेतलं ना. काय करतोय ते दिसलं पाहिजे म्हणून जवळून घेतलं जरा. घ्या ना तुम्ही मेंबर्स, गरम गरम खाऊ शकता.
मस्तपैकी गरमागरम वडापावचा नाश्ता झालाय, सगळा बेंच हा आवरून झालाय, वाइंड अप झालाय. आता चेकआउट करायचं आणि स्टेट पार्क फिरायचंय.
Are we going home?
No, we are going to tower.
I don't want to go to tower. I want to go to.
Historical site overlook fire टॉवरच आहे मग तो.
हम्म.
तोच असेल, एकच tower आहे इथे.
I just want to go home.
मग तो इव्हेंट बघायला जायचं का नाही जायचं?
Baba, I just want to go home because I
आधी टॉवरलाच जाऊयात आवी. ओ
अभिनंदन ना.
अभिनंदन.
अभिनंदन आवी.
पुत्र, अरे
काय रस्त्यात आहे आता?
नाही, मस्त आहे,
अभिनंदन गाडी पार्क केल्याबद्दल. चला म्हणतोय आम्ही.
सुंदर आहे ना वाट आवी.
हम्म.
ह्याला केअरफुली नेलं पाहिजे आवी.
हम्म.
थांब, त्यांना येऊ दे वरनं खाली.
त्याला त्याला कडेवर घ्या.
हो,
don't enter the tower with no supervision. Great responsibilities. Make sure to enter carefully.
हम्म. चल हम्म, चल चल चल, समोर बघून चाल.
Hold on. We're almost about to reach the top, Baba.
No, there are one hundred and thirty three steps.
I I saw video Missus Weasley
Yes,
थोडेफार दिसत आहेत ना आम्ही.
हा, पण कलर जेव्हा असतील ना तेव्हा काय दिसत असेल.
कारण सगळ्या बाजूनी ना कलर्स.
खूप उंच आहे.
खूप उंच आहे हा लेक. तो आहे का?
लेक इकडे येते.
इकडे
हो, केवढा मोठा लेक आहे.
डोअर पण
Oh wow, Channy!
Superior Superior आहे.
मिशिगन सुपिरियर ती वेगळी लीग आहे.
हे यांचे सगळे हे लेक्स नॅचरलच आहेत.
काही काय आर्टिफिशियल पण आहेत छोटे छोटे.
Oh wow, it's so cool.
एक सॉल्ट लेक पण आहे इथं, माहिती आहे ना? सॉल्टी वॉटर आहे त्याचं.
Mommy, he, he cool out केलंय? हे कूल आउट आहे. हे हे काय आहे कूल आउट?
काय काय कसलं आर्ट आहे?
केलंय असं कूल आउट?
वाघोबा आहे का तो?
हो. मम्मी.
याच वर्षी केले.
Mommy.
हम्म.
Now send the photo to my school.
Yes, me send करणार आहे, डोंट वरी.
हा मम्मी येते.
चला, आलो आपण. Come on.
Mommy, This is a good tower.
Good tower, you like it?
Yes. Next time, next time we're gonna book cabin number two and visit the tower again, mommy.
Sure Bilva. इथं एका वेळी एकच जाऊ शकतो.
आणि इथं अशा पायऱ्या होत्या, त्यामुळे एका खाली एक पायरी.
आणि अंतर पण वाटत होतं पायऱ्यांच्या मध्ये जास्त. हा टॉवर बघून झाल्यानंतर आपण एका खास कार्यक्रमासाठी चाललोय. पुरातत्वशास्त्र, आर्किओलॉजी ज्याला म्हणतात, तर त्यांचा एक स्पेशल इव्हेंट आहे इथं. उत्खननात सापडलेल्या हजारो वर्षांपूर्वीच्या गोष्टी, त्यावेळच्या स्वयंपाकाच्या पद्धती, त्यांची भांडी, असं भरपूर काही काही इंटरेस्टिंग आता आपल्याला बघायला मिळणार आहे. पोचलोय आत्ता आपण त्या ठिकाणी.
Hello again.
Hi.
Bilva, see your friends.
Bye. हे बघ, कसल्या कसल्या मशीन्स आहेत इथं.
Mommy, look.
Yes.
Dog.
So try to learn what's buried under the ground without disturbing the ground.
Yeah, no, I worked um, with Dave oh, a second ago. Yeah, ten years ago.
Right. So we use things like ground penetrating radar.
शिजवायचे अन्न.
Yeah, because it takes us much. Yeah, now that's a great idea. Yeah. Hi.
Hi.
Hello.
So this, this is laying here. Let me see. I think people, kids were playing with it, but this is an article that I wrote back in two thousand eleven. It's about cooking underground, and it's in, it's like we're doing here. I'm an archaeologist, and it's a, it's an experiment. First thing we're doing is, is just seasoning it, right? So we have bacon in there. And of course, everything's better with bacon. But
Good. Good cooking.
Every time I, every time I look at the pot, it's crooked. And then when I reset it, It's crooked again.
It's crooked. Yeah.
After whom
Those raisins
Stayed here in what is now Kathio State Park with Dakota people for six months.
Oh, here you go.
Can you try something?
You can put some water on it and knead it like dough, and then I'll make it. Yeah. Yeah, more water. Yeah. This is gonna get a little messy, but we have hand washing. Yeah, use those muscles.
Get some.
So the way they would have made a lot of those pots over there is they would have used the, the coil method like this, and then used anvils and stones to smooth out the walls.
Okay. Yeah.
It doesn't look kind of like a real man.
That's okay. I'm gonna try and make this one by just, I'm gonna make a big ball and I'm gonna put my thumb in it.
Bilva, look at that. Do like this.
It's already started.
Put your thumb in it.
Modak बनवत आहे का?
नाही नाही.
I'm going to decorate my snake.
And then step into it. Oh, like that. Like I did. And then strap it down, and then you. Which one would you guys want to try first? That one?
आहे ना, जेव्हा तुम्ही सोडणार आहे ना, सोडणार आहे ना वहिनी, तेव्हा बोट काढून घ्या आणि असं जाऊ देतो.
ओके.
थांब. Good try.
Nature centre जसं असतं तसंच इथं एक नैसर्गिक गोष्टींचं जतन जिथं केलं जातं, तर तसं एक ऑफिस कम म्युझियम इथं आहे. आता आपण ते बघूयात. तर प्राणी पक्षी जे या एरियातले आहेत ते त्यांनी प्रिझर्व केलेले आहेत. शिवाय डकोटा पीपल राहायचे इथं. अजून एक जमात त्यांनी सांगितली, पण मी त्याचं नाव विसरले. त्यांच्या काही वस्तू, हे प्राण्यांचे अवशेष, गरुडाचे अवशेष आहेत हे सगळे, हे त्यांनी इथं दाखवलेले आहेत. गरुड ॲक्च्युअल किती मोठा असतो त्याचंसुद्धा त्यांनी भिंतीवर चित्र काढलेलं आहे. तर आपल्याला अंदाज येऊ शकतो की केवढा मोठा असतो गरुड. गो गो गो, फ्लाय कर, फ्लाय करत चला.
It goes here, Mommy.
Perfect.
And this piece goes here. We can. Hi, doggy. You're my doggy.
Puppy द्या.
I love to kiss dogs.
ही त्या काळातली भांडी आहेत आणि इथं बायसनची शिंग दिसतात. बायसन हा Amerikecha राष्ट्रीय प्राणी आहे. इथं त्यांची घर बांधण्याची पद्धत आणि अजून त्यांची काही हत्यारं, धनुष्यबाण वगैरे ते सुद्धा आहे. हे बघताना एकदम त्या काळात गेल्यासारखं वाटतंय. ओ, या सुद्धा जुन्या गन इथं ठेवलेल्या आहेत आणि हे प्राण्यांचं कातडं जे पूर्वीची माणसं वस्त्र म्हणून वापरायचे.
इथं अजून काही त्यांच्या वस्तू. इथं जे जे बघायचं होतं त्याच्यापेक्षा खूप जास्त गोष्टी आम्हाला बघायला मिळाल्या आणि खूप ॲक्टिव्हिटीज करून झाल्या. आम्हाला सरप्रायझिंगली हा एक इव्हेंट मस्त होता, तो बघायला मिळाला. पण जे आपण मेन बघायला आलो होतो फॉल कलर्स, ते म्हणावे तसे दिसले नाहीत. त्यामुळं पुढच्या आठवड्यात, पुढच्या विकेंडला पुन्हा एकदा खास फॉल कलर्ससाठी ट्रीप होणार आहे आणि यावर्षीचे छान फॉल कलर्स आम्हाला दिसणार आहेत, मला खात्री आहे. आणि आमच्यासोबत अर्थात तुम्हालासुद्धा मी ते दाखवणार आहे. भेटत राहू अशा छान छान व्हिडिओसहित. बाय.